नमस्कार, मी सचिन डेरे. आपण पाहत आहात Aapla Awaj.
बातमी आहे आपला आवाजच्या इम्पॅक्टची. आपला आवाजच्या बातमीची जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे आणि संबंधित रस्त्याच्या अधिकाऱ्यांनी दखल घेतली आहे. कल्याण नगर महामार्गावरील गायमुखवाडी गावाजवळ होणाऱ्या वारंवार भीषण अपघातांची बातमी आपला आवाज न्यूज नेटवर्कने प्रसारित केली होती. त्यामध्ये स्थानिक ग्रामस्थांनी आपला आवाजमार्फत अपघात होत आहे त्या ठिकाणी तात्काळ गतिरोधक बसवावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा दिला होता. त्याच बातमीची दखल घेत तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांनी व रस्त्याच्या संबंधित ठेकेदारांनी येऊन आज त्या ठिकाणी गतिरोधक बसवल्याबद्दल ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. तसेच आपला आवाज न्यूज नेटवर्क आमदार शरददादा सोनवणे व संबंधित रस्त्याच्या अधिकाऱ्यांचे देखील नागरिकांनी आभार मानले आहेत. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे खामुंडी प्रतिनिधी कैलास बोडके यांनी. पाहूया.
येथे एक अ, महिन्यापूर्वी एक ॲक्सिडेंट झाला होता. एक अ, शा नगरची स्कूल बस आणि एक कांद्याचा पिकअप होतो. तर त्यावेळेस या ठिकाणी आपला आवाज अ, यांना आम्ही आमंत्रित करून त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि आपले तालुक्याचे नेते शरददादा सोनवणे तसेच त्यांचे सहकारी त्यांच्या माध्यमातून ते काम लवकर मार्गी लागलं आणि तरी त्यांचं ग्रामस्थांच्या वतीने स्वागत, हार्दिक अभिनंदन.
काम लवकर मार्गी लागलं. त्यांचंही ग्रामस्थांच्या वतीने स्वागत. या ठिकाणी आज जे काम चालू आहे, स्पीड ब्रेकरचं जे काम चालू आहे ते तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून तातडीनं या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि जे कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी मातोरे कॉन्ट्रॅक्टरची मंडळी जे काम करत आहेत, मागच्या महिन्यामध्ये जो या ठिकाणी अपघात झाला या अपघाताची दखल घेऊन या ठिकाणी गतिरोधक टाकण्याचं काम अतिशय वेगानं चालू आहे आणि ही गरज काळाची असून या ठिकाणी ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी हे काम चालू आहे. जो दोन अपघात या ठिकाणी झाले त्या अपघातांची जी बातमी आपला आवाज यांनी इतर वाहिन्यांपर्यंत किंवा गव्हर्नमेंटपर्यंत किंवा शासकीय काम करणारे मंडळी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवली, त्यांचं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने मी आभार मानतो. आणि तालुक्याचे नेते आपला माणूस यांच्या माध्यमातून या ठिकाणी या काळाची गजर गरज पाहून हे काम त्यांनी तातडीनं मार्गी लावलेलं आहे. त्यांचंही मी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन करतो.